अहिल्यानगरची ओळख विकसित शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आणणार आमदार संग्राम जगताप. सारसनगरला संत सेना महाराज भवनात विकास कामांचा शुभारंभ. नगर. अहिल्यानगर शहरातील मूलभूत सोयीसुविधांसाठी राज्य शासनाने नव्याने 85 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यापूर्वी 150 कोटींचा निधी विविध विकास कामांसाठी मंजूर झालेला आहे. आपल्या शहराला आध्यात्मिक धार्मिक वारसा लाभलेला आहे. धार्मिक स्थळे असलेल्या अहिल्यानगरमधील रस्त्यांचा प्रश्न प्राधान्याने सोडविले. कॉन्क्रीट रस्त्यामुळे दर्जेदार कामे झाली. शहराच्या सौंदर्यात भर पडली. विकास कामांबरोबरच रोजगाराची संधी उपलब्ध करण्याचा मानस आहे. अहिल्यानगरची ओळख विकसित शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आणणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. सारसनगर येथील श्री संत सेना महाराज सांस्कृतिक भवन परिसरात रस्ता काँक्रिटीकरण, कूपनलिका, संरक्षक भिंत आदी विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे प्राध्यापक माणिक विधाते, उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, नाभिक महामंडळाचे प्रांत उपाध्यक्ष माऊली गायकवाड, जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, संत सेना महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रामदास आहेर, सोमनाथ सोनवणे, विशाल सैदाने, ज्ञानेश्वर निकम, जीवन सौनीस, प्रशांत आहेर, प्रकाश वाघ, श्याम विश्वास, सुनील निकम, पवन सोनवणे, श्रीपाद वाघमारे, बापू औटी, हेमंत वाघ, नारायण हिरे, सोपान खोडे, सागर खोंडे, चंद्रकांत गांगुर्डे, धनराज सोनवणे, प्रसाद सैंदाणे, नंदकुमार सोन्नीस, संजय सोन्नीस, राजेंद्र सोन्नीस, कैलास आहेर, मंदार सटाणकर, बाळासाहेब पगारे, सौ उमा फुलपगार, रंजना खोंडे, वंदना निकम, भावना सूर्यवंशी, दीपाली निकम आदींसह नागरिक उपस्थित होते. आमदार जगताप पुढे म्हणाले, अहमदनगरचे नामांतर अहिल्यानगर करण्यासाठी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लागल्याचे समाधान वाटते. जगताप कुटुंब हे आध्यात्मिक वारसा जोपासत समाज कार्याला महत्त्व देते. राजकारणापेक्षा शहराचा विकास याला प्राधान्य देते. त्यामुळे शहराचे रूप बदलत आहे. अहिल्यानगरला विकास कामांमधून एक वेगळं वैभव प्राप्त करून देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्रास्ताविकात रामदास आहेर यांनी संत सेना महाराज प्रतिष्ठानच्या वतीने सांस्कृतिक भवन उभारणीची मागणी केली होती. स्थानिक नगरसेवकांनी ती पूर्ण केली. या भवन परिसर विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून कूपनलिका, संरक्षक भिंत, रस्ता काँक्रिटीकरण कामांची मागणी केली, जी आज प्रत्यक्षात शुभारंभ होऊन पूर्ण होईल असे सांगितले. यावेळी सोमनाथ सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचलन केतन आहेर यांनी केले तर आभार ज्ञानेश्वर निकम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खानदेशी युवा मंच व संत सेना महाराज ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
गेल्या काही वर्षापूर्वीच संत सेना महाराज भवन हे सारसनगर परिसरामध्ये उभा केलेलं होतं, पण त्याचा अनेक सर्व समाज बांधवांची मागणी होती की याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि मग त्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज संध्याकाळी संपन्न झाला. त्याच्यामध्ये चांगलं एक हे भवन उभा केलं जाईल, त्याच्या माध्यमातून समाजाची प्रगती आणि समाजाचे हित ह्या भवनातून पुढची दिशा ठरेल अशा प्रकारचं नियोजन आज करण्यात आलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व संत सेना महाराज भवनाच्या एक चांगली वास्तू या सारसनगर परिसरामध्ये, नगर विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण होईल अशी एक खात्री या निमित्तानं व्यक्त करतो. सर्व समाज बांधवांनी एक चांगल्या प्रकारे या सर्व कामाचा पाठपुरावा केला, एक चांगलं भवन की ज्या भवनातून चांगलं नियोजन होईल असं सगळं काम सुरू आहे. त्यांना सर्वांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.